Wadgaonsheri Samacharमध्ये आपलं सहर्ष स्वागत. आम्ही आलो होतो आता चिंतामणी थेऊर ह्या ठिकाणी. तर आपण गणेशजी बघू शकता आणि हे जे मंदिर आहे ते पूर्ण लाकडी आहे. आपण इथे जे देवदर्शनाला आलो तर आपण त्यांना विचारू आपल्याला काय वाटतं. काय कुठून आलात आपण?
मुंबईवरून.
मुंबईवरून. इथं आलात कसं वाटतं?
खूप चांगलं वाटतं, चांगलं आहे मंदिर, स्वच्छता आहे, चांगली आहे, व्यवस्थित सगळं, व्यवस्थित सगळं चालू आहे, चांगलं आहे सगळं.
किती वेळा आलात आपण या ठिकाणी?
अर्धा आता इकडे फर्स्ट टाइम आलो आम्ही.
दरवेळेस येणार?
हा हा आता एव्हरी टाइम.
आपण कुठून आलात?
मी पुण्यातलंच, पुण्यावरून आलो.
अच्छा, काय वाटतं तुम्हाला ह्या ठिकाणी आल्या, देवस्थानाच्या ठिकाणी आल्या?
व्यवस्थित मेंटेन पण केलेलं आहे, खूप चांगलं ठेवलेलं पण आहे, साफसफाई आणि सगळ्या गोष्टी
व्यवस्थित आहे. आपण इथं पण ताई आहेत. ताई, आपण कुठून आलात, कसं वाटतं इथं आल्याबद्दल?
बरं वाटतंय.
कुठून आलात, आपलं नाव वगैरे?
पुण्याला आला. पुण्या पुण्याने आला.
नाव काय आहे आपलं?
रेखा विश्वनाथ लोंढे.
किती वेळा आलात ह्या ठिकाणी?
इथं पहिल्यांदाच आहे.
पहिल्यांदा. चांगलं वाटतं ना?
हो, चांगलं आहे.
आपण कुठून आलात?
पुणे, एकाच घरचे आहे.
एकाच घरचे. कसं वाटतं या देवस्थानात?
हा, प्रसन्न वाटतंय.
अजून काय सुविधा इथं करायला पाहिजे तरी तुमचे आपल्या देवदर्शनाला आलात इथं काय सुविधा?
झाड वगैरे भरून ठेवायला पाहिजे, असं रांगेत उभारल्यावरती थोडं पाण्याची सोय पाहिजे.
पाण्याची सोय. आता उन्हाळा आहे नाही ना,
त्यामुळे आणि अपंग लोकांना बसण्यासाठी एक डेस्क पण पाहिजे.
ज्येष्ठ नागरिक.
हा हा हा.
पण काय आलं इथं जागा छोटीशी आहे है ना, त्याच्यामुळं थोडासा प्रॉब्लेम येत असेल.
बाजूला छत वगैरे केलं म्हणजे बरं असतं ते. उन्हाळ्याचा दिवस आहे तर लोकांना बसायला, उठायला, फिरायला सोपं होतं.
ठीक आहे, ठीक आहे. तर हे सर्वांना वाटतं की इथं ज्येष्ठ नागरिक आहेत त्यांना बसण्यासाठी थोडेसे टेबल खुर्ची वगैरे ठेवा. ताई कुठून आलात आपण?
पाथर्डी. पाथर्डी.
पाथर्डी, नगर जिल्हा. कसं वाटतं इथं आल्यावर?
छान वाटतंय.
छान वाटतं. किती वेळेस आलात आपण? किती वेळा आलात?
इथं थांबू एक तास, एखादा तास.
नाही, दरवेळेस येतात का आता फर्स्ट टाइम आहे?
दुसरी वेळ आहे. दुसरी वेळ. हा.
अष्टविनायक दर्शन चालू आहे का इथंच फक्त दर्शन?
इथलं इथं चाललं फक्त.
अच्छा, इथं आल्यावर काय वाटतं, इथं अजून काय सुविधा करायला पाहिजे? सुविधा इथं काय करायला पाहिजे?
अजून एवढं पाहिलं नाही ना, म्हणजे इथं काय कशाची कमी आहे काय आहे, आता चालून हा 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 हो.
ज्येष्ठ नागरिकांसाठी. बरोबर, धन्यवाद. Wadgaonsheri Samacharची बात केल्याबद्दल धन्यवाद. बोल.
हॅलो ताई, हा कुठून आलात?
बेलगाम.
बेलगाम, अच्छा, कर्नाटक.
कर्नाटक.
फर्स्ट टाइम आए क्या हर साल हमेशा आते?
शिरडी जा रहे थे तो इसलिए अभी यहाँ पे यहाँ पे पहली बार आए हैं.
पहली बार.
हाँ.
इधर आके कैसा लगता है?
अच्छा है प्लेसेस पर, गर्मी बहुत है पर.
है ना,
हाँ, बहुत धूप है.
आपको कैसा लगता है?
अच्छा लगता है. अच्छा लगता.
अच्छा लगा ना? देवदर्शन लेने के लिए एक जगह अच्छा है ना?
हाँ. अच्छा, हाँ, अच्छा है.
अभी हमेशा आएंगे?
हाँ, जरूर आएंगे ना.
ठीक है,
जरूर आएंगे, बहुत अच्छा लगा, जरूर आएंगे.
अच्छा है पूरा मंदिर.
ठीक आहे, धन्यवाद Wadgaonsheri Samacharशी बात केल्याबद्दल धन्यवाद.